आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ऍक्शनला रिॲक्शन. सोयाबीन हर्राशी भावावरून शेतकरी आक्रमक, बाळू पागधणे व्यापाऱ्यांना मारहाण. विदर्भातील शेतकऱ्यांवर आधीच संकट, आर्थिक संकटाचा डोंगराचा उभा टाकला आहे. विदर्भातील सर्वात जुनी, जिच्या स्थापनेला 100 वर्षांपेक्षाचा अधिकचा कार्यकाळ लोटला असूनही अतिमहत्वाची समजली जाणारी कारंजा शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी आणले होते. शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला योग्य भाव मिळावा म्हणून जिल्ह्यातील तसेच यवतमाळ, अकोला शेजारी जिल्ह्यातून सुद्धा शेतकरी बांधव आपले शेतातील माल नियमितपणे विक्रीसाठी आणतात. एकाच शेतकऱ्याचा सोयाबीन माल दोन ठिकाणी वेगवेगळ्या जागी ठेवून होता. त्या सोयाबीनची सत्याशी लिलावा झाल्या तेव्हा एका मालाचा 200 रुपये कमी मिळाल्याने शेतकरी यांनी आक्षेप घेतला. आपल्या सोयाबीन पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांची व व्यापारी यांच्यामध्ये शाब्दिक चकमक होऊन बाचाबाचीनंतर त्याचे स्वरूपांतरण एकमेकांना हाणामारी झाल्याची घटना या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. याच बाजार समितीत अनेक शेतकरी बांधवांनी शेतीमाल विक्रीसाठी आणला आहे. शेतकऱ्यात व व्यापाऱ्यात बाचाबाची होऊन त्या कष्टकरी शेतकऱ्यास मारहाण करण्यात आली आहे. आधीच शेतकरी अतिवृष्टी, संततधार पावसामुळे शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे, आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखला जातो आणि त्याच विदर्भातील शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य भाव मिळत नाही. एकीकडे महायुतीचे सरकार नाफेड खरेदी केंद्र सुरू करतो असे आश्वासनही दिले होते, मात्र ते आश्वासन हवेतच विरले आहे. अशातच शेतकऱ्यांना त्यांच्याच बाजार समितीत मारहाण होते ही खेदजनक बाब आहे. आणि कृषीमंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, यांनी ह्या प्रकरणाची गंभीरपणे दखल घ्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यावेळी घडलेल्या घटनेचा कारंजा लाड, मानोरा व परिसरातील शेतकरी बांधव व नागरिकांनी व्हॉट्सॲपद्वारे या घटनेचा जाहीर निषेध नोंदवला आहे. कारंजा लाड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती, उपसभापती व संचालक मंडळाने घडलेल्या घटनाक्रमाची गांभीर्याने चौकशी करून शेतकरी बांधवांना न्याय द्यावा अशी मागणी मानोरा, कारंजा लाड व परिसरातील शेतकरी नागरिकांकडून मागणी केली जात आहे. यानंतर कोणत्याही शेतकऱ्यांनी माल विक्रीसाठी आणला तर त्यांना योग्य भाव मिळावा यासाठी प्रयत्न करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. घडलेल्या घटनेचा यावेळी अनेक शेतकरी बांधवांनी निषेध केला आहे. वृत्त संकलन करून बातमी तयार होईपर्यंत घडलेल्या घटनाक्रमाची तक्रार दाखल होणे बाकी होते. Maharashtra News Live मुंबईसाठी प्रकाश चव्हाण, अशोक रत्नपारखी सह कॅमेरामन धनंजय राठोड, कारंजा, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.